दिव्य सेवा निवासी पुनर्वसन प्रकल्प, वरवंड, जिल्हा बुलढाणा येथील अशोक काकडे यांचा परिवार मनोरुग्ण महिला व पुरुषांची सेवा करत असतात. लोकांनी व संस्थांनी दिलेल्या मदतीवर हा प्रकल्प चालू आहे. सव्वीस जानेवारी रोजी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने या प्रकल्पाला भेट दिली.
नमस्कार, बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण वरवंड येथील दिव्य सेवा निवासी पुनर्वसन प्रकल्प या ठिकाणी भेट देण्याकरता आलेलो आहोत. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रतापदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. ज्या समाजाला लोक नाकारतात, ज्या मनोरुग्णाला लोक नाकारतात, त्यांची टवहेळना करतात, अवहेलना करतात, अशा लोकांचा मसीहा अशोक काकडे आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जन्माला आलेला आहे आणि हे जिल्ह्यासाठी खूप मोठं या ठिकाणी भाग्य म्हणावं लागेल, कारण ज्या मनोरुग्णाला समाज नाकारतो त्या समाजाला झुगारून आज अशोक काकडे आज या दिव्य सेवा प्रकल्पामध्ये दोनशे पेक्षा जास्त लोकांची या ठिकाणी सेवा करतात आणि त्यांची काळजी घेतात. अनेक मनोरुग्णांना त्यांनी व्यवस्थितरित्या दुरुस्त करून त्यांना घरी सुद्धा पाठवलेले आहे आणि म्हणून या अशा माणसाचा या ठिकाणी यथोचित सन्मान होणं आणि शासनाने सुद्धा दखल घेणं ही काळाची गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज आपल्यासोबत समाजसेवक सुनील आंबोरे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण या ठिकाणी कशासाठी आलेला आहेत आणि आपल्याला इथे या आल्यानंतर काय वाटतंय.
नमस्कार. या ठिकाणी दिव्य सेवा प्रकल्पामध्ये बेघर बेसहारा मनोयात्री या ठिकाणी येत असतात येत असतात म्हणजे येत असतात म्हणण्यापेक्षा या ठिकाणी आपण आणत असतो. एक या ठिकाणी देवदूत म्हणून अशोक काकडे यांचे या ठिकाणी आम्ही उपमा दिले तर काही मोठा हरकत ठरणार नाही. अशोक काकडेने आतापर्यंत देवाच्या रूपामध्ये की ज्या समाजांनी या लोकांना नाकारलं, ज्या लोकांनी ज्या कुटुंबांनी या लोकांना नाकार नाकारलं त्या लोकांची सेवा करण्याचं काम, त्याचं व्रत या दोघा दाम्पत्याने घेतलेलं आहे आणि ते यशस्वीरित्या पार पडून आज या ठिकाणी ते मनोरुग्ण त्यांच्या घरी सुखासमाधानानं जात आहेत. आज या ठिकाणी पत्रकार बांधवाच्या वतीनं आम्ही त्या या प्रकल्पाला भेट दिली आणि खरोखरच या ठिकाणी एका दिव्यत्वाची प्रचिती आम्हाला या ठिकाणी आली, एवढंच बोलतोय मी.
धन्यवाद. आहे. आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रतापदादा मोरे यांची संपूर्ण टीम आज या ठिकाणी दिव्य सेवा प्रकल्पावर भेट देण्यात आलेली आहेत आणि आपण सध्या दिव्य सेवा निवासी पुनर्वसन प्रकल्प गोंदनखेड वरवंड जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या समाजाला लोक नाकारतात, ज्या समाजाला लोक मनोरुग्ण म्हणून हिनवतात आणि अशा समाजामधून ज्या समाजाचा लोक हिनवतात अशा समाजाचा देवदूत म्हणून या ठिकाणी अशोक काकडे हे उदयाला आलेले आहेत. आज दिव्य सेवा प्रकल्प या माध्यमातून हजारो मनोरुग्णांची या ठिकाणी सेवा करतात आणि खरोखर या सेवेला त्यांची सुविद्य पत्नी ह्या सुद्धा आणि मुलगी ह्या सुद्धा त्यांना सहकार्य करतात. खरं म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचा हा जोडा आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. आणि म्हणून आप आपण अशोक काकडे आणि त्यांच्या परिवाराकडून जाणून घेणार आहोत की या संकल्पनाची नेमके आपल्या कशा प्रकारे डोक्यामध्ये आलेली आहे. अशोक काकडे साहेब, आपलं बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये खूप खूप सहर्ष स्वागत आहे. पहिला प्रश्न माझा असा आहे की सुरुवातीला अनेक समाज सुधारक या ठिकाणी होऊन गेले, बाबा आमटे असेल, सिंधुताई सपकाळ असेल, गाडगे महाराज असतील, अनेक असे दिग्गज समाजसेवक आहेत की आपल्या डोक्यामध्ये नेमकं कसा विचार आला की आपण अशा प्रकारे मनोरुग्णाची या ठिकाणी सेवा केली पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. कशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये आलं की बा आपण हे न करता किंवा आपण चांगलं शिक्षण घेऊन एखादी नोकरीसुद्धा करू शकत असाल, पण कशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये हे विचार आले की आपण एक मनोरुग्णाची सेवा करावी म्हणून?
अ, पहिलं ह्या चॅनल आपण इथं आला तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक. तर प्रजासत्ताक कसा असतो की प्रजासत्ताक आपण भारतीय आहोत, पण भारतामध्ये असे काही वर्ग आहे, भाग आहे की जो मनोयात्री म्हणून ओळखला जातो, महाराष्ट्रामध्ये मनोरुग्ण म्हणून ओळखला जातो. बेघर बेवारस मनोरुग्ण जे रस्त्याच्या कडेला आपल्याला खूप वेळा पाहायला मिळतात, त्यांना इथं आश्रय दिला जातं. आणि ते काम सुरू करण्याच्या मागचा उद्देश असा होता की ज्या टायमाला आपण काहीतरी जीवन जगत असताना महापुरुषांचे त्यागलं, ज्या महापुरुषांनी आपलं आयुष्य समर्पित या समाजासाठी केलं, तसं एक विचार करत आम्ही पती पत्नीने व ह्या समाजकार्याची सुरुवात केली. दोन हजार अकरापासून आम्ही समाजकार्यामध्ये उतरलो. पण काम करत असताना एक छोटे मोठे काम सुरू होते की बा मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेणं, शैक्षणिक साहित्य करणं, शाळा डिजिटल करणे. पण कालांतराने आपल्या इथे देवस्थान असलेले सैलानी बाबा हा दर्गा खूप मोठ्या प्रमाणे इथे हजारो भाविक त्या मनोयात्री येत असतात आणि हे भाविक मनोयात्री रस्त्यावर फिरताना दिसतात. आणि खूप वेळा असा प्रश्न निर्माण झाला की बुवा हे लोक रस्त्यावर फिरतात, त्यांचं मरण होतं, या कुठेतरी आश्रय देता आलं पाहिजे, त्यांना आपण दोन वेळेचं फक्त जेवण देतो, कपडे देतो, पण त्यांचा निवारा देता आला पाहिजे. हा विचार करत आम्ही पती पत्नीने दोन हजार चौदा साली दिव्यसेवा प्रकल्पाची गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन करून ह्या प्रकल्पाची सुरुवात केली. आज शेकडो मनोरुग्ण इथून मनोयात्री चांगले करून घरी पाठवले, हा सर्वात मोठा आनंद आहे. आणि आजही शेकडो मनोयात्री आज इथे राहतात, त्यांचा आज सामूहिक पद्धतीने वाढदिवस होता, त्यांना भारतीय असण्याचा अधिकार, त्यांना आपण मतदान कसे करावे, त्यांचा त्यांचं आधार कार्ड कसं असावं, त्यांचं राशन कार्ड, आदिवासी प्रकारे शासकीय कागदपत्र आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब किरण पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज यांना वाटप होणार आहे. आणि ह्याच लोकांची सुरुवात दोन हजार चौदापासून केल्यानंतर आज तोच आनंद आहे की जगामध्ये आई खूप मोठा विषय असतो, असे काही प्रश्न आहेत. एक आई होती जी बाळाला बावीस दिवसाच्या बाळाला सोडून गेली होती, त्या आईची बाळाची साडेसहा वर्षानंतर भेट केली. त्यानंतर त्या आईची आणि बाळाची भेट झाल्यानंतर जो काही आनंद मिळाला तोच दिव्यसेवा प्रकारचा दिव्य कार्य म्हणून आम्ही समाजामध्ये उभं केलेलं आहे.
अ, गेल्या दहा वर्षापासून आपण प्रकल्प या ठिकाणी सुरू केलेला आहे. दहा वर्षामध्ये आपल्याला कशा प्रकारे अडचणींना सामोरे आपल्याला जावं लागलं?
सुरुवात सुरुवातच अडचणीमध्ये होते की काम करायचं तर काम करत असताना जमीन असावी, जमीन असल्यानंतर त्याच्यावर एक घर असावं, त्या घरामध्ये चार भीती असावी, चार भीतीमध्ये ज्या टायमाला आपण मनोयात्रे आणू त्यांना सांभाळता आला पाहिजे. माझी पत्नी दोन हजार सहाच्या पोलीस भरती के पी साहेबांच्या ह्याच्यात भरती झालेली, आज तिला अठरा ते एकोणीस वर्ष होत आहेत. तिच्या पगारपत्रावर आम्ही लोन केलं. मी स्वतः एच डी एफ सी बँकेत चांगल्या पदावरती कार्यरत होतो. तोही राजीनामा टाकून तोही पैसा जमा करून आम्ही शेती काही विकत घेऊन काही लोन वगैरे काढून जमीन विकत तिच्यावर आम्ही हा प्रस्ताव उभा केला. त्याच्या येणाऱ्या अडचणी, कारण की सुरुवातीला कोणालाच विश्वास नसतो की काय करतो, का की आपण घरातही आपला मुलगा असला तो म्हणतो मला इंजिनिअरिंग करायची गरज, त्याच्यावर आपला विश्वास होतो का नसतो तो आपण पाहतोच. तसं समाजाचाही विश्वास आम्ही संपादन केला दहा वर्षामध्ये अनेक दात्यांच्या माध्यमातून. आज आज तुम्ही हा वैभव पाहता, हा सर्व दात्यांच्या तुमच्यासारख्या मायबापांच्या मदतीने उभा आहे.
अ, असं कधी वाटलं नाही का घरच्यांना की बुवा चला आपला मुलगा काहीतरी वेगळं काम करतोय, मग हे काम सोडून जसं तो नोकरीच केली पाहिजे, कामधंदा केला पाहिजे, म्हणजे आईवडिलाचा काही विरोध घरातून वगैरे सुरुवातीला?
सुरुवातीला सगळ्याच घरामध्ये म्हणतात ना भांडे वाजतात, तसं घरामध्ये सुरुवातीला होतंच की जॉब करत असताना की बाबा आपण तुझी पत्नी पोलीसमध्ये आणि तू एवढं एज्युकेशन जे एम एस सी झालेलं आहे, तू आज ह्या लोकांसाठी सेवा करतो. सुरुवातीला जरा पाच एक वर्ष साधारणतः त्या अडचणीमध्ये गेले. नंतर कालांतराने आईबाबा आणि माझी पत्नी स्वतःच या सेवा कार्यामध्ये एवढी उतरून गेले की आज मला मी कधी पाच मिनिटे कुठे नातेवाईकाकडे गेलं तेच ताबडतोब प्रकार काय झाला असेल तू बघ. रात्रीचा एक संघ आमच्या इकडे म्हणून यात्रे माऊली मरण पावली. रात्रीचं म्हणजे साडेतीन चार वाजेपर्यंत मी जागा राहून पत्नीने सकाळी तिची ड्युटी असताना पाच वाजता तिचा पोलीस बंदोबस्त मला लवकर इथे पाठवून यांची सेवा करून माझ्यासोबत आमचे हर्षवर्धन असेल, विशाखा असेल, सुजिता.
अ, असं म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो, जसं तुमच्या पत्नीचा आतापर्यंत तुम्हाला बरंचसं सहकार्य मिळालं आहे. कशा प्रकारे सहकार्य तुम्हाला ताई करतात? म्हणजे जर एखाद्या जर कायद्याच्या कचाट्यामध्ये एखादं काम आलं तर ताई पोलीस असल्यामुळे आपल्याला काही फायदा वगैरे झाला आहे का?
नाही, प्रथमतः सांगू इच्छितो की आम्ही तिची वर्दी जोपर्यंत तिच्या वरती वर्दी ती एक पोलीस कर्मचारी आहे तशीच ती राहते आणि ज्या टायमाला ती वर्दी ज्या टायमाला ती सोडून या समाजकार्यासाठी येते तर एक समाजकार्य म्हणून तीच पाहते की जे आमच्याकडे काही ज्या काही शासकीय पद्धतीने ज्या कायद्याच्या सुव्यवस्थेमध्ये ज्या काही कामं होतात ते आम्ही कायद्यानुसारच करतो. म्हणजे त्या व्यक्तींना आणण्यासाठी लागणारे कागदपत्र तीच त्याच माध्यमातून ती त्यांना सांगते समोरच्यांना की बा आम्हाला पोलिसांचे कागदपत्र लागतात. जरी ती पोलीस असले तर पोलिसाचे नियम खूप महत्त्वाचे असतात, कारण की घरामध्ये जरी पोलीस असला बाहेर म्हणतात ना पोलीसवाल्यांच्या नांदी कोणीच लागू नये किंवा एखादी गोष्ट घडल्याच्या नंतर ती पत्नी असो आई बाबा असो ज्या टायमाला ते वर्दीवर असतात ते त्यांची वर्दी सर्वात पहिली पाहत असतात.
तर आतापर्यंत मिसेसच्या बाबतीत हेच सांगू इच्छितो की बा तिने तिची वर्दी पाहत असताना प्रकल्प आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे चुकीचे कामं घडलेले नाही आहेत. आणि तिचं परिणाम असतं की बा आपण जे काही काम करतो की भारतीय संविधानानुसार जे आपल्या बापानेच आपल्याला कायदा दिलेला आहे, त्या बापाच्या कायद्याचंच आपण उल्लंघन केलं तर आपण आपलं आयुष्य काहीच कामाचं नाही. तर आपल्यापेक्षा जगण्यापेक्षा आपण मरणच महत्त्वाचं ठरवू, पण आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चुकी होणार नाही. हेच काम पाहत आजही आम्ही कायद्याच्या नुसारच आम्ही आमचं कामं पाहतो आहे.
बरोबर आहे. आज आपल्यासोबत त्यांची मुलगी आहे, ते सुद्धा आपल्या वडिलाला चांगलं सहकार्य करते. दीदी, तुझं नाव सांग आणि कशा प्रकारे सहकार्य तो पप्पांना करत असते?
माझे नाव स्वराली अशोक काकडे आहे. मी सध्या सेंट जोसेफमध्ये सेवन स्टँडर्डमध्ये आहे. आमच्या आश्रममध्ये म्हणजे आप आमच्या तर म्हणणं म्हण म्हणता नाही येणार, आपल्या आश्रममध्ये जे पण मनोरुग्ण किंवा बेसहारा लोकं असतात, आपण त्यांना आश्रममध्ये आणतो, त्यां त्यांची स्वच्छता करतो, म्हणजे त्यांच्या त्यांच्या कुठे पण आळ्या असल्या तर तो का त्या काढतो, त्यांच्या त्यांना नेहमी मेडिके मेडिकेशन देतो, त्यांना बरं करतो. जर ते बरे झाले तर त्यांचं असे आपण त्यांना विचारतो की तुमचा ॲड्रेस काय आहे, तुमच्या घराचं नाव काय. आपण आपण त्यांच्याकडून सगळी माहिती घेतो. त्यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर ती जी माहिती आपल्याला भेटते त्या गावी किंवा त्या जागी आपण फोन लावून विचारतो की हे हे आहेत का. मग ते विचारल्यानंतर आपण सगळ्या चौकशा केल्यानंतर त्या जे ते जे मनोरुग्ण माऊली आहेत त्यांना आपण त्यांच्या घरी जाऊन सोडतो आणि त्यांना आपण औषधी पण देतो.
सुट्टीच्या दिवशी तू शनिवार आणि रविवार ऑफ डे असतो, मग सुट्टीच्या दिवशी तू पप्पांना कशा प्रकारे मदत करते?
मी सुट्टीच्या दिवशी इकडे आल्यानंतर जे पण म्हणजे जे स्टाफ आहे तिथे त्यांच्यासोबत जाते, त्यांना हेल्प करते, पप्पाला पण हेल्प करते.
धन्यवाद दीदी. आज आपल्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत काकडे मॅडम. काकडे मॅडम, नोकरी, घर आणि त्याच्यानंतर हा दिव्य सेवा प्रकल्पामध्ये आपण तुमच्या न नवऱ्या नवऱ्यांच्या सोबत काम करत आहेत, या तिन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन कशा प्रकारे आपण करता?
कॉम्बिनेशन म्हणता येईल की ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणचं म्हणजे ड्युटीला गेले तर ड्युटीसारखं आणि इकडे आश्रमला आली तर आश्रमची आई म्हणून सर्वांची काळजी घेणं किंवा मग स्वयंपाकाचं बघणं आणि त्यांना क काय लागेल, काही हवं नको ते बघणं. आणि त्याच्यानंतर माझी एक मुलगी आहे, तिला शाळेचं तिचं करून घेणं तेवढं आणि जो थोडा वेळ मिळेल तेवढा सरांसोबत इथे येऊन घालवणं, बस एवढंच तीन कार्य माझे.
इथं आल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे आपल्याकडं काम वाटून दिलेलं असतं की आपण हे काम केलं पाहिजे म्हणून, या कामात आपल्याला कशा प्रकारचा आनंद मिळतो?
की या कामामध्ये मला म्हणजे ते आनंद सांगता येत नाही, तो आनंद व्यक्त करता नाही येत की असा आनंद मिळतो. मानसिक समाधान खूप छान वाटते की आपण काहीतरी चांगलं काम करत आहे समाजासाठी. आणि जेव्हा हे मनोरुग्ण आपण घरी नेऊन सोडतो तेव्हा त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून किंवा ते आनंदाश्रू बघून आपल्याला असं वाटतं की आपण आतापर्यंत जे जगत होतो ते जगणं नाही आहे, पण आता जे जगत आहे आपण तेच जगणं महत्त्वाचं आहे आता.
धन्यवाद ताई. अ, या ठिकाणी आपण बघू शकतो की अशोक काकडे आणि त्यांचे संपूर्ण परिवार या ठिकाणी दिव्य सेवा प्रकल्पाच्या माध्यमातून मनोरुग्ण की ज्याला समाज आज नाकारत आहे अशा लोकांची गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी सेवा करत आहेत. आणि आपण बघू शकतो की शासनाने सुद्धा या दिव्य सेवा प्रकल्पाची या ठिकाणी दखल घ्यावी, कारण ग्रामीण भागात सुद्धा असे अनेक बाबा आमटेसारखे, गाडगे बा महाराजासारखे अनेक समाजसेवक असतात की ते आज शासनाच्या वतीने दुर्लक्षित असतात. आणि म्हणून अशा प्रकल्पाची शासनाने दखल घेऊन आपल्या परीने सर्व सर्वतोपरी मदत करण्याची त्यांनी प्रयत्न करावा, हेच या निमित्तानं मला सांगावंसं वाटतंय. बुल मी सचिन खंडारे, बुलडाणा चौफेर न्यूज, डॉक्टर गंगाराम उबाळे मुख्य संपादकासह. धन्यवाद. बुलढाणा.